नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेलं कारलं. लोक म्हणतात भरलेलं म्हणजे कारलं किती कडू असलं तर कडू ते कारलं, कडू ते कडूच. पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कारलं अजिबात कडू लागत नाही आणि त्यासाठी आपल्याला काय साहित्य वापरायचं आहे तेही आता आपल्याला बघायचं आहे. ही कारली आहेत आणि आपल्याला भरलेली कारली बनवण्यासाठी अशीच कारली घ्यायची, म्हणजे कशी ही छान एकदम कडू नसतात जी अशा रंगाची. दुसरी जी कारली असतात ती एकदम हिरवी घट्ट डार्क हिरव्या रंगाची असतात. ओलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाण्याचा कूट, गूळ, मालवणी मसाला, हळद, मीठ आणि फ्रायसाठी तेल. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही जी कारली आहेत त्यांचे हे जे मोठे मोठे शिर शिरा दिसत आहेत वरती तेवढ्याच आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि यांचे दोन तुकडे करून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे आता. हे बघा, ह्या जरा मोठ्या मोठ्या वरच्या शिरा आहेत ना तेवढ्याच काढायच्या आहेत, जास्त नाही काढायच्या आहेत आपल्याला. अतिशय सुंदर लागतात. म्हणतात ना कारलं तुपात घोळा आणि साखरेत घोळा, तरी पण कडू ते कडूच. पण आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडेल असं अजिबात कडू होणार नाही अशा पद्धतीने मी तुम्हाला हे भरलेलं कारलं दाखवणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण ह्या सगळ्या कारल्यांच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, आता कारल्याच्या अशा शिरा मी काढून घेतल्या आहेत आणि आता यांना दोन तुकडे याचे करायचे आहेत आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ही कारली मोठी असल्यामुळे ही कारली कशी अशी लांब आहेत ना, मग ती कशी आपली फ्राय पॅनमध्ये पूर्ण अशी अख्खी तळता येणार नाहीत आपल्याला, म्हणून मी याचे दोन तुकडे करते आहे. त्या मागचा एक भाग काढायचा आपला आणि ह्या बाजूचा एक, आणि असे दोन तुकडे करायचे आणि मधोमध हे बघा, अशा मध्ये दोन तुकडे करायचे. तसं आपण वांगी भरताना कसे मधोमध काप करतो तसेच करायचे आहेत, किंवा आपण मिरच्या भरतो, मिरच्या फ्राय करतो त्यावेळेला कशा आपण मध्ये हे करतो तसं आपल्याला हे अशा प्रकारे कापून घ्यायचे. मी बाकीचे पण कारले मी अशाच प्रकारे कापून घेते. अशी ही बघा, आता ही मी पूर्णपणे अशी स्वच्छ कारली धुवून घेतली आहेत आणि आता हिला आपण गरम पाण्यामध्ये एक वाफ आणून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी वाफवून घ्यायची आहे. आता ते काय कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. मी गॅसवर टोप ठेवला आहे आणि टोपात पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं असं मीठ टाकायचं आणि ही कारली टाकायची आणि छान अशी उकळी आणून घ्यायची. त्याने काय होईल, जो कारल्यातला क-, जो कडवटपणा आहे तो आपला निघून जाईल. म्हणजे उकळल्यानंतर आपल्याला ते पाणी गाळून टाकायचं आहे. त्याला झाकण ठेवून छान अशी एक वाफ आणून घेऊया. आता काय करूया, आता या कारल्याला उकळी येईपर्यंत आपण त्याच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो क-, तयार करून घेऊया. हे बघा, असं एक फ्राय पॅन घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कसं आपला जो मसाला आहे तो व्यवस्थितपणे आपल्याला पर-, परतायला गर-, म्हणजे परतू शकतो आपण त्याच्यामध्ये. थोडंसं आपण तेल टाकूया, म्हणजे कोलगट भांड्यामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे मसाला बनवता येईल. आता कांदा टाकूया. अगदी चविष्ट होणारी रेसिपी आहे. आणि कांदा आपला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही जर हे मी, मी सांगितल्याप्रमाणे कारलं बनवून बघितलात तर तुम्हा-, तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल आणि एकदा नक्की तुम्ही हे ट्राय करा.
हे बघा, आता आपला कांद्याचा रंग छान असा बदलला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, ओलं खोबरं घालूया. मालवणी लोक आहोत ना, थोडं खोबरं जास्त. आणि ते सुद्धा आपण छान असं खरपूस असं कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इकडे आपला कारले भरण्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे तो माझा इथे तयार होतो आहे. दुसऱ्या बाजूला आपण कारली उकळत ठेवली होती. आता माझी कारली छान अशी वाफ आली आहे कारल्याना, उकड पण चांगली आली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी पूर्णपणे गाळून घेते. हे बघा, आता आपले कांदा खोबरं छान असं परतून झालं आहे, अगदी मस्त रंग आला आहे त्याला. आता आपण काय करूया, याच्यामध्ये हा मसाला घालूया. हा मालवणी मसाला आहे. आपल्याला आपल्याला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार आपण कमी जास्त असं घ्यायचं आहे. हे हळद, हा गूळ घालायचा आहे, चवीनुसार मीठ घाला आणि हा शेंगदाण्याचा कूट.
रेसिपी झालं.
हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं एकदम छान परतून घ्यायचं आपल्याला. गूळ छान याच्यामध्ये विरघळला पाहिजे. बघा कलर किती सुंदर आला आहे. आता आपला मसाला छान विरघळला आहे आणि छान तयारही झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंडगार झाल्यानंतर आपल्याला कारल्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, कारले आपले छान वाफवून सुद्धा झाले आहेत आणि मी यातलं पाणी गाळूनही टाकलं आहे. आता आपल्याला काय याच्यामध्ये ज्या अशा बिया असतील त्या काढून टाकायच्या आहेत. हे बघा, अशा आतमध्ये बिया आहेत, ते आपल्याला काढून टाकायचे. थोडं गरम आहे, हात भाजताय, पण हे आपल्याला बिया पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत.
अशा प्रकारे आपण सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेऊया. हे बघा अशा, हे बघा आम्ही सगळ्या बियासुद्धा काढून घेतल्या आहेत सगळ्या कारल्यामधून. आणि हा आपला मसालासुद्धा छान असा थंड झाला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं असं आपल्याला हाताने एकजीव करून घेऊन म्हणजे छान असं एकजीव करूया. आणि आपल्याला कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. बघा असं छान असं भरून घेऊन यांना काय करायचं, असं आपण थोडंसं धाग्याने बांधायचं आहे. मी नंतर तुम्हाला जरा दाखवते दोन कारली भरल्यानंतर. हे बघा अशी सगळी कारली आपण अशा प्रकारे भरून घेऊया. आणि मग वरती आपल्याला त्यांना फक्त असं मसाला बाहेर पडू नये म्हणून थोडासा धागा गुंडाळायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मी सगळ्या कारल्यांमध्ये असा आपला जो बनवलेला मसाला छान असा भरून घेतला आहे. आणि आता याला आपण वरून असा धागा बांधायचा आहे. धागा बा ह्यासाठी बांधायचा आहे की आपल्याला फ्राय करताना तो सगळा मसाला असा बाहेर पडू नये म्हणून फक्त असा आपल्याला धागा गुंडाळून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे आपला कारली हे करताना छान आपली कारली फ्राय होऊन येतील. उलटी सुलटी फिरवली तरी पण छान असं फ्राय होईल.
अशा प्रकारे आपण सगळ्या कारल्यांना असा धागा बांधून घेऊया आणि नंतर आपण शेवटची स्टेप करायची की त्यांना फ्राय करायचं आहे. आता मी पॅन तापत ठेवला आहे आणि पॅनमध्ये आता आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला शॅलो फ्रायच करायची आहे ती कारली. तेल थोडं तापल्यानंतर आपल्याला ही कारली त्यामध्ये सोडायची आहे आणि हे आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. पहिले आपण एका बाजूने फ्राय करून घेऊया आणि नंतर दुसऱ्या बाजूने फ्राय करूया. थोडा गॅस आपण मीडियम करूया आणि दोन मिनिटासाठी याच्यावर आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी आपण पुन्हा आपण त्यांना बघूया. हे बघा, आपण थोडं बघूया आपली एक बाजू झाली आहे का. बघा, पूर्ण नाही झाली आहे पण अजून आपल्याला ही खरपूस करून घ्यायची आहे. तर थोडं अधूनमधून चेक करत राहायला पाहिजे, नाही तर ते पूर्ण करपून जातील. अजून दोन मिनटं यांना ठेवूया असंच. हे बघा, आता आपली कारली एका बाजूने अशी छान अशी खरपूस भाजून झाली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण अशी खरपूस भाजून घेऊया. पण धागामुळे काय झालं, आपल्याला काही बाहेर पडला नाही, आपण तो धागा बांधलेला होता. आता आपण अशी दुसऱ्या व्यवस्थित छान अशी भाजून घेऊया. हे बघा, आता आपली दुसरी बाजू सुद्धा छान अशी खरपूस भाजून झाली. आता आपण यांना डिशमध्ये काढून घेऊया. बघा, आता ही बाकीची उरलेली कारली सुद्धा मी त्याच कारल्याप्रमाणे तळून घेते.
हे बघा, ह्या सुद्धा कारली आपली छान अशी फ्राय झाली आहेत. आता आपली कारली आपल्याला खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी गॅस बंद करते आहे, पण तुम्हाला आपण ज्यावेळेला हे खायला घेणार कारलं त्यावेळेला याचे धागे असे सगळे संपूर्णपणे काढायचे आहेत. जसे मी पहिल्या कारल्याचे बघा असे काढून घेतले आहेत आणि मग आपण मस्तपणे त्याच्यावर ताव मारायचा आहे.